Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
एकत्रित येऊन जिल्हाभर संघटनेत कशा पद्धतीने आपल्याला काम करता येईल या प्रकारचा प्रयत्न आमचा आहे. वन बूथ ट्वेंटी युथ ही संकल्पना आदरणीय आमचे जयंत पाटील साहेबांची आहे, ती प्रत्यक्षात आणण्यासंदर्भात आता आमचे जे नवीन अध्यक्ष आहेत, सर्व टीम हे प्रत्येक तालुक्यावर जाऊन आपण त्या दृष्टीने काय प्रयत्न केले आहेत, कशा पद्धतीने आपण बूथ रचना केल्या आहेत, या प्रकारचं सुद्धा त्या चर्चा करतील. आणि लवकरच मला वाटतं उद्यापासूनच त्यांचे दौरे सुरू होत आहेत. उद्या मला वाटतं चाळीसगावला त्यांचा आहे. या चार पाच दिवसात हे सर्व दौरे ते पूर्ण करतील. आणि आताच आपण पण ऐकलं की सुप्रियाताई सतराला येत आहेत. महिला मेळावे या चार पाच मतदारसंघात आमचा घेण्याचं नियोजन आहे, आयोजन आहे आणि आम्ही त्या दृष्टीनं मोठी तयारी करू. मधल्या काळात लोकसभेला आम्हाला जो खऱ्या अर्थानं त्रास झाला किंवा आमचं जे प्रमुख पराभवाचं कारण होतं की भाजपनं विशेषतः जिल्ह्यातल्या काही मंत्र्यांनी जे काही आमचे बचत गट आहेत त्या बचत गटाच्या माध्यमातून महिलांना वेगवेगळी आमिषे दिली आणि त्यांच्या माध्यमातून प्रत्येक गावात प्रत्येक बूथवर वेगळ्या प्रकारची आश्वासन आश्वासनं दिली, काही प्रलोभनं दाखवली आणि प्रत्येक बूथवर आमची जी मतं कमी झाली शंभर, दीडशे, दोनशे, त्याचं प्रमुख कारण होतं की त्या महिलांनी त्या गावामध्ये जे काही प्रयत्न केले त्याच्यात आम्हाला अपयश आलं, आमच्या उशिरा लक्षात आलं. त्यामुळे आता आम्ही म्हणजे मी असेल, देवकर आप्पा असतील, राजूदादा देशमुख असतील, आम्ही सगळे जाता प्रत्येक गावात आपल्या कार्यकर्त्यांबरोबर जे काही आमचे बचत गट आहे त्यांना सुद्धा विश्वासात घेऊन या सगळ्या गोष्टी करणार आहोत. आणि त्या दृष्टीने आता ही आमची टीम सुरू होणार आहे. आता मी अधिक विस्तृत न बोलता आता आमचं राष्ट्रवादीचं कार्यालय हे चोवीस बाय सेवन असं सुरू राहिलेलं दिसेल. इथे चुकीचे प्रकार पूर्वी झाले नाही, आता पुढेही होणार नाही. पण मला वाटतं कार्यकर्ता इथे आला तर त्याला न्याय देण्याची भूमिका ही आमचे सगळे पदाधिकारी घेतील. आणि आता जे चाललेलं आहे पदाधिकारी प्रमुख मंत्र्यांचं की आपल्याकडे कोणी येत नसेल तर त्याला रस्त्याची कामं दे, वेगवेगळी आश्वासनं दे, किंवा जी ग्रामपंचायत आपल्या ताब्यात असेल तिला डिस्क्वालिफाईड कर, जिल्ह्याचे जे प्रमुख अधिकारी आहेत त्यांच्यावर प्रेशर आणून ह्या साऱ्या गोष्टी ते करायचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून ह्या साऱ्या गोष्टी आम्हाला लोकांसमोर आणायच्या आहेत. वेळ प्रसंगी जिल्हाधिकारी असेल, एस पी असेल, हे जे प्रमुख जिल्हा परिषद असेल, इथे आम्हाला आंदोलन देखील करावं लागतील. या गोष्टीत त्यांना घालून पाडाव्या लागतील आणि आता कार्यकर्ता थांबणार नाही. या दोन अडीच महिन्यात आदरणीय पवार साहेबांचं जे चिन्ह आहे तुतारी वाजणारा माणूस, हे घराघरात पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. नवीन पदाधिकारी तो प्रयत्न करतील, एवढं या निमित्तानं सांगतो. पवार साहेब दोन मिनिटं बोलते. कोणते मंत्री आहे?
हे तीन मंत्री आपले.
तीन मंत्री आहेत. तिघं करतायत, तिघं करतायत. आता आपल्याच माहितीसाठी सांगतो, आमच्याकडे काही लोक प्रवेश करू इच्छित होते, आमच्या स्टेजवर पण आले. दुसऱ्याच दिवशी ते मंत्री महोदय त्यांच्या घरी गेले, त्यांना परत आपल्या तिकडे घेऊन गेले. आता मी नाव कोणाचे घेऊन कोणाला काही मला मोठं करायचं नाही, पण हा प्रयोग सारखा सातत्याने सुरू आहे. त्यामुळे कोणते मंत्री काय करतात, तीन मंत्री या जिल्ह्याला आहेत, त्याची नावं तुम्हाला सगळे माहिती आहे, कशाला बोलायचं. त्यामुळे आता हे होणार नाही. माझंही या निमित्तानं प्रशासनाला हेच सांगणं आहे आपल्या माध्यमातून की एक दीड महिन्यानंतर आचारसंहिता लागणार आहे, चुकीचे कामं करू नका. उद्या सरकार कोणाचंही काळ्या दगडावरची रेघ आहे, राज्यात बदल होणारच आहे, महाविकास आघाडीचंच सरकार येणार आहे. आम्ही कुठे राहणार आहोत हे जनताच ठरवणार आहे, तुम्ही कुठे राहणार आहे ते जनता ठरवणार आहे. त्यामुळे आता हे दडपशाहीचं राजकारण, ब्लॅकमेलिंगचं राजकारण थांबवा.